हा पहा गोडा मसाला तयार झालेला आहे. रंग तर काय सुरेख आलेला आहे. याचा सुगंध सर्व घरात दरवळत आहे. चवीला हा मसाला एक नंबर झालेला आहे. नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण जेवणाची लज्जत वाढवणारा महाराष्ट्रीयन पद्धतीने गोडा मसाला कसा करायचा ते पाहणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. हा मसाला चवीला खूप छान लागतो आणि बनवायलाही खूप सोपा आहे. या मसाल्यापासून आपण भरली वांगी, मसाले भात, मटकीची भाजी सर्व प्रकारच्या उसळी करू शकतो. चवीला खूप छान लागतात सर्व भाज्या. बऱ्याच जणांना असं वाटतं की गोडा मसाला व काळा मसाला हा एकच आहे, पण असं नाही. पहिले तर गोडा मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर नसते. सर्व प्रकारचे मसाले हे सौम्य तिखटाचे असतात. यामध्ये तीळ, खोबरं, खसखसचा थोडा जास्त वापर केलेला असतो आणि थोडे गरम मसाले असतात. हा मसाला भाजण्याची पद्धत पण थोडी वेगळी आहे. काळा मसाला हा थोडा स्ट्रॉंग असतो. यामध्ये भरपूर मिरच्या व गरम मसाले थोडे जास्त प्रमाणात असतात. काळा मसाला भाजताना थोडा जास्त भाजलेला असतो. या मसाल्यापासून व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारच्या भाज्या खूप छान बनतात. काळ्या मसाल्याची रेसिपी पण मी आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केलेली आहे. तो मसाला पण खूप छान चवीचा आहे. काळा मसाला व कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर यांची रेसिपी पण चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्व मसाले खूप छान चवीचे आहे. चला तर वेळ न घालवता हा गोडा मसाला कसा करायचा ते पाहूया. सर्व मसाल्याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारे साहित्य: पाव किलो धने, शंभर ग्रॅम खोबरं, पन्नास ग्राम जिरे, पन्नास ग्राम तीळ, पंचवीस ग्राम खसखस, दहा ग्रॅम मोठी वेलची, दहा ग्रॅम चक्रीफूल, दहा ग्रॅम नाकेश्वर, दहा ग्रॅम जावित्री, दहा ग्रॅम मिरी, दहा ग्रॅम लवंग, दहा ग्रॅम शहाजिरे, दहा ग्रॅम दालचिनी, दहा ग्रॅम हिंग, वीस ग्रॅम मीठ, दहा ग्रॅम तमालपत्र आणि दहा ग्रॅम दगडफूल. या मसाल्यामध्ये ना हे चार पदार्थ आहे ना आपल्याला बिना तेलाचेच भाजायचे आहे. धणे, खोबरं, तीळ आणि खसखस. बाकीचे सर्व मसाले आहे ना थोडं थोडं तेल टाकून भाजणार आहे. हे पहा मसाले हे केरळवरनं मसाले विकत घेतलेले आहे. बघा मी मी केरळला आम्ही फिरायला गेलो होतो ना तेव्हा ही मसाल्याची शॉपिंग तिथनं केलेली आहे. केरळला ना मसाले खूप म्हणजे खूपच सुंदर मिळतात मसाले. हे मसाले पाहून तर कोणीही त्यांच्या प्रेमात पडेल. मी तर नक्कीच त्यांच्या प्रेमात पडलेली आहे मसाल्यांच्या. आणि मसाले ना हे तिथं स्वस्त पण बऱ्यापैकी मिळतात आपल्यापेक्षा, असं मला जाणवलं की रेट फार कमी आहे. ही दालचिनी बघा इतकी छान मिळालेली, एक नंबर दालचिनी आहे.
दालचिनी घेताना ना वरची जी काळी हे असते ना पाट, तशी दालचिनी नाही घ्यायला पाहिजे. ही आतला भाग आहे हा दालचिनीचा बघा. आणि ही हिरवी वेलची बघा, वेलची पण इतकी सुंदर मिळालेली आहे, मस्त आहे कलरला तर, ताजी एकदम मस्त वेलची आहे. आणि जायफळ बघा हे, आणि ही जावित्री तर बघा, ही जावित्री इतका सुंदर रंग तर मी जावित्रीचा याआधी कधीच पाहिलेला नव्हता बघा. हा रंगाने ना खूप सुंदर आहे जावित्री आणि फ्रेश मिळालेली आहे बघा आणखी. आणि ही मिरी बघा, आपण जनरली ना घेताना मोठ्या आकाराची मिरी घेतो, पण आम्हाला असं कळलं आहे की मोठ्यापेक्षा ना बारीक दाण्याची मिरी आहे ना ती चांगली असते, म्हणून मी तर बारीक दाण्याची पण मिरी पण घेतलेली आहे बघा. सर्वच मसाले खूप सुंदर आहे. बडीशेपचा कलर तर बघा काय सुंदर आहे बघा, हिरवा कलर आहे बडीशेपचा. हे सर्वच मसाले आहे ना एक नंबर आहे सर्वच मसाले. हे पांढरी मिरी पण आहे बघा याच्यामध्ये, पांढरी मिर पावडर ना रेसिपीमध्ये लागते ना, म्हणून मी ती पण तिथनं विकत घेतलेली आहे. तुम्ही कधी केरळला फिरायला गेले ना तर ह्या मसाल्यांची शॉपिंग नक्की करा, खूप सुंदर आणि स्वस्त मसाले मिळतात तिथे. गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. मसाले ना तुम्ही शक्यतो लोखंडाच्या कढईमध्येच भाजा, तुमच्याकडे असेल ना लोखंडाची कढई तर जरूर त्याचा वापर करा. सर्वात आधी ना आपण कोरडे मसाले भाजून घेणार आहोत. सर्वात आधी मी धने घालते. हे धने आहे ना आपल्याला बारीक गॅसवरच एक दोन ते तीन मिनिटं छान भाजून घ्यायचे आहे. धने भाजताना ना आपल्याला करपवायचे पण नाही आहे, पण व्यवस्थित चांगले खमंग भाजायचे आहे आणि बारीक गॅसच शेवटपर्यंत ठेवायचा आहे आपल्याला. आणि हे धने भाजताना ना सतत हलवायचे आहे असे. जर धने करपले ना तर मग मसाला ना आपला कडवट लागतं, थोडीशी चव त्याची चांगली लागत नाही. तर मसाले भाजताना ना तुम्ही ही काळजी जरूर घ्या. या मसाल्यामध्ये ना लाल मिरची घालत नाही, तुम्हाला जर घालायची असेल ना एक आठ दहा बेडगी मिरच्या घातल्या तरीही चालेल, त्याच्याने मसाला आपला तिखट होणार नाही, पण मसाल्याला ना रंग खूप छान येईल. पण मी हा इथं पारंपरिक पद्धतीने गोडा मसाला दाखवत आहे ना, त्यामुळे मी घातलेला नाही आहे. तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही जरूर घाला. हे धने बघा भाजून मला तीन मिनटं झालेले आहे. धने एकदम छान मस्त खमंग भाजलेले आहे. धने घेताना ना तुम्ही नवीनच धने घ्या, त्याचा ना सुगंध खूप छान असतो. आणि इंदोरी धने घेतले ना तर अतिउत्तम, इंदोरी धने घ्या तुम्ही. मी तेच धने घेतलेले आहे बघा. या धन्याचा ना वास इतका छान येतोय ना, सर्व घरात मस्त दरवळत आहे. एका ताटामध्ये हे धने काढून घेते मी आता. याच कढईमध्ये ना तीळ आता भाजायला घेते मी. तीळ पण घेताना ना तुम्ही गावरानच तीळ घ्या, गावरान तीळ आहे ना चवीला खूप छान लागते. आणि तीळ पण ना ही बारीक गॅसवरच भाजा. तीळ पण छान मस्त खमंग भाजून घेतलेले आहे. तीळ असे चटचट उडले पाहिजे ना, इथपर्यंत भाजून घ्या छान. हे तीळ पण ना एका भांड्यात काढून घेते. याच कढईमध्ये मी आता खसखस भाजून घेते. खसखस भाजायला ना जास्त वेळ लागत नाही, अगदी एक मिनिटात खसखस भाजून होते.
खसखस पण बारीक गॅसवरच भाजा. मी पूर्ण मसाले आहे ना एकदम बारीक गॅसवरच भाजत आहे, कुठंच गॅस मोठा केलेला नाही, कारण आपल्याला मसाले ना करपवायचे नाही. खसखस पण आपली भाजून झालेली आहे, ती पण एका वाटीमध्ये काढून घेते. याच कढईमध्ये आपण खोबरं पण भाजून घेऊया. खोबरं पण आपल्याला चांगलं खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. खोबरं घेताना ना तुम्ही काळ्या पाटीचं खोबरं घ्या चांगलं आणि व्यवस्थित त्याला भाजा. मसाला खराब होण्याचं कारण म्हणजे ना खोबरंच आहे. खोबरं जर तुम्ही व्यवस्थित भाजलं नाही ना तर मग मसाला आपला खराब होतो. त्यामुळे चांगला रंग येईपर्यंत ना खोबरं छान भाजून घ्या. मसाला कोणताही चांगला बनण्यासाठी ना या तीन गोष्टीकडे ना तुम्ही जरूर लक्ष द्या. या तीन टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या ना तर मसाला एकदम छान बनेल तुमचा, एक नंबर बनेल. पहिली टिप्स आहे की मसाला घेताना ना मसाल्याची क्वालिटी आहे ना चांगली घ्या, चांगल्या दुकानातनं मसाला घ्या, कारण हा मसाला ना आपल्याला वर्षभर टिकवायचा असतो. मसाल्यांमध्ये एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर अशी क्वालिटी मिळते, तर तुम्ही चांगली क्वालिटी बघूनच मसाला घ्या. आणि दुसरं म्हणजे मसाल्याचं प्रमाण, प्रमाण व्यवस्थित असणं पण खूप गरजेचं आहे. जर मसाला व्यवस्थित प्रमाणात नसेल ना तर मग चव नाही लागत त्याची चांगली. आणि तिसरं म्हणजे मसाला भाजणं. मसाला जर तुम्ही व्यवस्थित भाजला बारीक गॅसवर, करपवला नाही तरच तुमचा मसाला ना चवीला चांगला होणार. जर मसाला जर तुमचा भाजताना करपला वगैरे ना तर मग करपट वास येतो, अजिबात चांगला लागत नाही मसाला. या तीन गोष्टी आहे ना ते तुम्ही जरूर फॉलो करा, तुमचा पण मसाला ना छान एक नंबर बनेल, मस्त लागतो चवीला. हा गोडा मसालाच नाही, दुसरा पण आपला कांदा लसूण मसाला, काळा मसाला, कोणत्याही मसाल्याला हे रूल ना तुम्ही फॉलो करा. हे खोबरं आहे ना चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, अजिबात असं कच्चं नाही ठेवायचं आहे. हे खोबरं पण बघा मस्त खमंग भाजलेलं आहे, अजिबात करपवलं नाही आहे बघा हे खोबरं पण. खोबरं पण एका भांड्यामध्ये काढून घेते. याच कढईमध्ये मी आता जिरं पण भाजून घेते. हे आपलं साधं जिरं आहे आणि हे अर्धं भाजलं ना तर मग नंतर याच्यामध्ये शहाजिरं घालणार आहे मी, कारण शहाजिरं खूपच बारीक असतं ना, लगेच करपतं. जिरं बघा अर्धवट भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये मी आता शहाजिरं पण घालते. हे पण मी एक अर्धा मिनिट फक्त भाजून घेणार आहे. जिरं आणि शहाजिरं पण छान भाजलं आहे, हे पण एका वाटीमध्ये काढून घेते. आपले सर्व कोरडे मसाले भाजून झालेले आहे. आता मी कढईमध्ये ना थोडंसं तेल घालते.
हे तेल चांगलं गरम झाल्यावर हा हिंग आहे ना चांगला व्यवस्थित फुलवून घ्यायचा आहे आपल्याला. या तेलामध्ये हिंग जर चांगला असा फुलला ना तर छान मसाल्यामध्ये स्वाद लागतो आणि मसाला पण आपला खराब होत नाही हिंगामुळे. हिंग आणि मीठ आहे ना ते प्रिझर्वेटिव्हचं काम करणार आहे. आणि हिंग आधी तळून घेतला ना तर तेलामध्ये हिंगाचा पण वास छान राहील आणि बाकीच्या मसाल्याला पण लागेल. हा हिंग आहे ना एका वाटीत काढून घेते. याच तेलामध्ये जे मोठे मसाले आहे ना ते भाजून घेऊया. मोठी वेलची, चक्रीफूल आणि दालचिनी तेलामध्ये ना चांगले व्यवस्थित फुलवून घ्यायचे आहे मसाले आपल्याला. मसाला वेलची किती छान फुलली आहे बघा ही मस्त. हे सर्व मसाले पण मी बारीक गॅसवरच असे तळून घेत आहे, अजिबात मोठा करत नाही आहे. हे सारखं सारखं मी तुम्हाला सांगते आहे की मोठा गॅस अजिबातच करायचा नाही आहे. डिशमध्ये काढून घेते मी. याच तेलामध्ये आता जे बारीक एकसारखे मसाले आहे ना ते आपण आता तळून घेऊया. लवंग, काळी मिरी आणि नाकेश्वर. हे मसाले भाजताना ना थोडं काळजीपूर्वक भाजा तुम्ही, लवंग वगैरे फुटून ना आपल्या अंगावर उडू शकते. हे मसाले पण आता तळून झालेले आहे, ते पण त्याच डिशमध्ये काढून घेते. त्याच तेलामध्ये आता आपण तमालपत्र आणि दगडफूल पण तळून घेऊया. तमालपत्र आणि दगडफूल भा भाजताना ना असं दोन उलथन्याचा वापर करा, म्हणजे व्यवस्थित ते तळल्या जाईल. यामध्येच ही जावित्री पण आपण व्यवस्थित भाजून घेऊया. जावित्रीचे पण असे थोडे तुकडे करते म्हणजे व्यवस्थित भाजल्या जाईल. दगडफूल आणि तमालपत्र पण छान व्यवस्थित भाजले आहे बघा, मस्त याचा पान ना कुरकुरीत झालेला आहे आणि जावित्री पण छान कुरकुरीत आहे बघा. एका ताटामध्ये हे पण काढून घेते. गॅस मी बंद केलेला आहे. याच कढईमध्ये मीठ आहे ना ते पण आपण थोडंसं गरम करून घेऊया. या मिठामध्ये थोडं मॉइश्चर वगैरे असेल ना तर निघून जाईल ते आणि मसाला आहे ना आपला चांगला टिकेल. गॅस बंद केलेला आहे पण कढई आहे ना बऱ्यापैकी गरम आहे चांगली. एक अर्धा मिनिट आहे ना एक मीठ चांगलं भाजून घेऊया याच्यात. सर्व मसाले आपले छान भाजून झालेले आहे. हे मसाले गार झाल्यावर मग मिक्सरमध्ये आपण बारीक करूया. सर्वात आधी आपण मिक्सरच्या ना छोट्या भांड्यामध्ये ना हिंग बारीक करून घेऊया, कारण मोठ्यामध्ये ना हिंग बारीक व्यवस्थित होणार नाही. हिंग बघा छान बारीक मी वाटून घेतलेला आहे, एका वाटीमध्ये काढून घेते. याच भांड्यामध्ये ना खसखस पण बारीक करून घेते, कारण खसखस पण मोठ्या भांड्यात ना व्यवस्थित बारीक होत नाही. खसखस पण बघा किती छान बारीक वाटून घेतलेली आहे मी, ते पण एका वाटीमध्ये काढून घेते.
याच भांड्यामध्ये तीळ पण बारीक करून घेते. तीळ पण ना छान बारीक झालेला आहे, हे पण काढून घेते. आता आपण सर्व साहित्य आहे ना मोठ्या भांड्यामध्ये बारीक करूया. सर्वात आधी जिरं आणि शहाजिरं घेते. जिरं आणि शहाजिरं आहे ना थोडंसं अर्धवट बारीक करून घेतलेलं आहे. यातच आता आपण धणे पण बारीक करून घेऊया. धणे आपले जास्त आहे तर दोन बॅचमध्ये मी वाटणार आहे. धणे पण चांगले बारीक झालेले आहे बघा, एका भांड्यामध्ये काढते आता. हे सर्व मसाले ना बारीक करून आता एकत्रच करायचे आहे आपल्याला. याच पद्धतीने उरलेले धणे पण बारीक करून घेते. धण्याची दुसरी बॅच पण वाटून झालेली आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तळलेले मसाले आहे ना ते आधी बारीक करून घेऊया. हे वाटताना त्याच्यामध्ये आपण मीठ पण घालून घेऊया. मीठ पण चांगलं बारीक होईल. सर्व खडे मसाले आहे ना ते पण छान बारीक झालेले आहे बघा. ते मी आता तमालपत्र, दगडफूल आणि जावित्री हे पण बारीक करून घेते. मसाला पण छान मस्त बारीक करून घेतलेला आहे, तो पण याच्यातच घालते. आता आपण शेवटी खोबरं पण बारीक करून घेऊया. खोबरं पण आपलं चांगलं बारीक झालेलं आहे. यामध्येच मी आता ही खसखस ना पण बारीक केलेली ती पण घालते आणि तीळ पण. हे परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेते. तीळ, खोबरं, खसखस ना छान बारीक वाटलेलं आहे बघा, मस्त तेल सुटलेलं आहे. सर्व मसाले बारीक करून झालेले आहे. त्याच्यामध्ये मी आता आपण जो आधी हिंग बारीक केलेला आहे तोही घालून घेते आणि हे मसाले आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेते. हातानेच मिक्स करा तुम्ही. इतका छान झालेला आहे मसाला हा, काय सांगू तुम्हाला. मस्त घरामध्ये ना सुगंध दरवळत आहे बघा या मसाल्याचा. महाराष्ट्राचा फेमस गोडा मसाला बनवायला किती सोपा आहे बघा. आणि या मसाल्यापासून भाज्या तर खूपच म्हणजे छान लागतात. वांग्याची भाजी, उसळी सर्व, मटकी, मूग, मसाले भात खूप छान लागतो या मसाल्याचा. आपण जी नागपूर फेमस कोथिंबीर वडी करतो ना, तर त्या पारीला लावण्यासाठी पण हा मसाल्याचा यूज होतो. खूप छान लागते चव कोथिंबीर वडीची. किंवा जी बाकरवडी बनवतो तर पोळी लाटल्यानंतर जो मसाला लावतात ना, हाच मसाला असतो, हा काळा मसाला, गोडा मसाला म्हणतात त्याला. थोडंसं तेल टाकून ना हा मसाला लावायचा आणि वरनं मसाला लावतात बघा बाकरवडीला आणि कोथिंबीर वडीला. हा मसाला तर तसा पण चपातीबरोबर खायला खूपच छान लागतो. कांदा घ्यायचा बारीक चिरून, त्याच्यावर हा मसाला टाकायचा, थोडंसं लाल तिखट, मीठ आणि कच्चं शेंगदाण्याचं तेल, एक नंबर लागतं चवीला. तुम्ही कधीतरी खाऊन बघा या पद्धतीने.
हा मसाला मी हाताने तर एकजीव केलेला आहे, पण मिक्सरमध्ये ना फक्त एक सेकंदभर आपण आता थोडा थोडा ना फिरवून घेऊया, म्हणजे जे मसाले आपण एक एक करून घातले आहे ना सगळे व्यवस्थित एकजीव होईल. तर मी मिक्सरमध्ये ना एक सेकंदभर फिरवून घेते आता हा मसाला. हा बघा आपला गोडा मसाला तयार झालेला आहे पूर्ण. हा गोडा मसाला ना थोडासा जाडसरच असतो, बारीक नसतो. याला मी चाळून नाही घेतलेला आहे. तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकतात, पण गोडा मसाला आहे ना थोडा जाडसर असाच असतो. चवीला खूप छान झाला आहे. हा बघा हा गोडा मसाला आहे ना, या आधी मी बनवलेला आहे. या गोडा मसाल्यामध्ये ना फक्त मी बेडगी मिरची आहे ना आठ ते दहा एक बेडगी मिरची घातलेला आहे, त्यामुळे थोडासा ना कलर वेगळा आलेला आहे. बाकीचं प्रमाण आहे ना त्याचप्रमाणे केलेलं आहे. हा हा गोडा मसाला आहे ना माझ्या मुलासाठी बनवलेला आहे. मी परदेशी असतो ना तर त्याला मला पाठवायचा आहे गोडा मसाला. त्याला नेहमी गोडा मसाला, काळा मसाला, गरम मसाला सर्व मसाले ना मी इथनं पाठवत असते त्याला. एवढ्या या प्रमाणात किती गोडा मसाला तयार झाला आहे ना तर आपण मोजून पाहूया. एवढ्या या प्रमाणामध्ये ना जवळजवळ साडेसहाशे ग्राम गोडा मसाला तयार झालेला आहे. तुम्हाला जर जास्त मसाला करायचा असेल ना तर हे प्रमाण तुम्ही डबल घेऊन पण जास्त करू शकतात, पण या प्रमाणात केला आणि पाच सहा महिन्यातच हा गोडा मसाला संपवून ताजा ताजा केलेला कधीही चांगला. तर नेहमी मी याच प्रमाणात गोडा मसाला करत असते. हा मसाला आहे ना नेहमी तुम्ही काचेच्या भरणीतच भरा. तुम्ही काचेचे किंवा चिनी मातीच्या भरणीत भरला तरीही चालेल. आणि मसाला घेताना वगैरे ओला पाण्याचा हात आहे ना त्याला अजिबात लागू द्यायचा नाही, त्याच्याने पण आपला मसाला खराब होतो. ही काळजी घेतली ना तर वर्षभर हा मसाला चांगला राहतो, अजिबात खराब होत नाही. यापासनं भाज्या तर एवढ्या चव लागतात ना, वांग्याची भरली वांगी, मटकीची उसळ, कोणत्याही कडधान्याच्या भाज्या खूप छान लागतात. मसाले भात तर एक नंबर लागतो या गोडा मसाल्यापासनं. त्याची पण रेसिपी मी नक्की शेअर करणार आहे. या गोडा मसाल्याची ना कांद्याची चटणी पण करून आपण खाऊ शकतो. कशी करायची दाखवते मी. एक कांदा असा चिरून घेतलेला आहे, यामध्ये ना एक चमचा गोडा मसाला, थोडंसं लाल तिखट, थोडं चवीपुरतं मीठ आणि थोडं कच्चं शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे. ही चटणी आहे ना चपाती, भाकरी कशाबरोबर पण खूप छान लागते, वरण भाताबरोबर तोंडी लावायला. करून बघा तुम्ही एकदा. माझ्या घरामध्ये ना भाजी वगैरे नसली ना तर या पद्धतीने पण आम्ही चटणी करून खातो. ही चटणी बघा अशी पोळी भाकरीबरोबर खूप छान लागते चवीला. मला काही टिप्स सांगायच्या आहे. मसाला एक नंबर होण्यासाठी या तीन गोष्टी लक्षात ठेवा. मसाले घेताना चांगल्या क्वालिटीचेच घ्या. दुकानामध्ये मसाले दोन ते तीन प्रकारचे असतात, त्यातली चांगली क्वालिटी घ्या, कारण हे मसाले आपल्याला वर्षभर टिकवायचे असतात. दोन, मसाल्याचे प्रमाण योग्य असणे गरजेचे आहे. मसाल्याचे योग्य प्रमाण असेल तरच मसाला हा चांगला होतो. आणि तिसरे, मसाला भाजताना बारीक गॅसवरच भाजा. मसाला जर करपला तर त्याची चव कडवट होते, त्यापासून मसाला चव लागत नाही. या तीन गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुमचाही मसाला एक नंबर होईल. हा गोडा मसाला तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा तरी नक्की करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिन इंटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.